Welcome back to my channel. इथं ना आत्ती आणि मी आम्ही दोघीजण भाजी नेण्यासाठी आलो होतो. आता सध्या हरभऱ्याच्या भाजीचा सीझन सुरू आहे, तर आम्ही तेच भाजी न्यायला आलो होतो. आता भाजी इथं आम्हाला खुडून घेऊन परत जाऊन मग बाहेर चुलीवर मस्त असा आज आमचा गावरान बेत आहे, त्याच्यामुळे जरा लवकरच आवरून घ्यायचं होतं. तर चला आता काढून घेऊ भाजी.
तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं आपण हरभरे लावलेले, तर आपली ती भाजी खुडायला आले म्हणून आत्ती आणि मी भाजी खुडण्यासाठी आलोय.
हा.
आरव नाश्ता आमच्या सोबत आहे आता. तर तुम्हाला दाखवते मी कशी आले भाजी ते. तर चला आता खुडून पण घेतो आम्ही. आणि हिथली मेथी आणि कोथिंबीर पण लावलेली ती पण दाखवते तुम्हाला. हे बा कोथिंबीर इथली अशी आली, त्यावेळेस दाखवली होती ना तुम्हाला, तर ती अशी एवढी आली. आणि ही मेथी <laughs> मेथीला फुलं आली ती, कारण इकडची मेथी आणायला जमलंच नाही, आम्ही पलीकडची तिकडची मेथी आणली होती.
मेथीला फुलं यायला लागली.
तिकडं आपली जास्त मेथी लावली आहे ना, आणि त्यामुळे तिकडची जास्त आणण्यात आले, इथं लावलेली मेथी आम्हीच विसरून गेलो. <laughs> तर घेतो आता हरभरे खुडून आम्ही भाजी. आणि ही बघा हरभरा, पुरणपोळीचं झाड. <laughs> हा हे हा. आणि हरभरे आता आता ह्याचा शेंडा शेंडा खुडून घेतो असता. हा फुलं म्हणजे आता असं झालं होतं की पाच सहा दिवस झाले भाजी खुडायला आमचं चालू होतं, आज खुडू उद्या खुडू. आणि त्यात ह्या पाच सहा दिवसामध्ये मीच बाहेर होते, एकदा सांगोलला एकदा मामाच्या तिकडं, <laughs> परत वेळ आमुष्यामुळे राहिलं आहे की नाही ती, त्यामुळं माझ्यासाठी भाजी खुडायची राहिली होती. माझे दोघेजण यायचं म्हणून आम्ही असता या ना आरव.
असं एवढं एवढं खुडायची असते.
कुठे दिसतंय का?
आता इथं तुम्ही बघताय बघा आस्ताची सुद्धा मध्ये मध्ये लुडबुड सुरू आहे, कारण तिला ना असं आजी मम्मा जे काय करतात ना ते तिला बघून करायला फार आवडतं. मग ती विचारत होती की मम्मा भाजी कशी खुडायची, किती काढायची, काय काय वेळी ते एक एक पाला असं काढायची फांदी बाजूला त्याची. मग तिला सांगायचं हे असं नाही ते तसं नाही. तिला मी म्हटलं सुद्धा की हाताला हरभरा म्हणजे जरा त्याला आंब असते ना तर ते चुनचुन करतं, नको म्हटलं करायला तर ती ऐकेल ते असतं कुठली आपली, हो की नाही. तर तिने सुद्धा भरपूर भाजी खुडू लागली. म्हटलं दिवस मावळायला सुरुवात झाली होती, पटपट आवरूया म्हटलं आणि जाऊया घरी. आणि तुम्हाला म्हटलं तसं आज आमचा गावरान बेत आहे चुलीवरचा, आता भाजी खुडून मग आम्ही बनवणार आहे. मग ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन की हरभऱ्याची भाजी आम्ही कशी बनवतो ती. आता इथं बघा असे शेंडे शेंडे खुडलेत आणि तुम्हाला म्हणतं तसं थोडंसं लेट झालं होतं ना आम्हाला भाजी खोडायला, मग त्याच्यामुळे हरभरा आपला जरा थोडासा मोठा झाला आहे म्हणजे, मग तरी पण म्हटलं कोवळा कोवळा शेंडा घेतला तरी भरपूर अशी भाजी होते. तर कोण कोण मिस करतं असं गावाकडचे अशी हरभऱ्याची भाजी आणि कोणाकोणाला ही भाजी जास्त आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त असे आंबूस वगैरे असे छान लागते हो की नाही असं. तर आमच्या घरी तर सगळेजण फार आवडीनं खातात बरं का. तर हे बघा अशी आता इथं खुडून घेतलेली आहे इथं.
<laughs> तिला गाडीवर यायचं होतं म्हणून आवाज देत होती. <laughs>
तर इथं असं झालं होतं की असताना घरी चालत जायचा कंटाळा आला होता, म्हणून त्या आजोबांना हाका मारून बोलवत होते आणि आजोबा आले.
हसता.
ते खूप आशेने गाडीवर चढून बसले होते, पण मामा तिथंच थांबले, म्हटले मी काय जाणारच नाही म्हणून. मग थोडा वेळ थांबले, घरी पण आम्ही कोणीच नव्हतो ना, सगळेजण शेतात होतो, त्याच्यामुळे मग इथं थोडा वेळ मामा थांबले. आमची जरा थोडी मजा मस्ती झाली, इकडे गप्पा टप्पा चालू झाला आणि मग आस्ताला गाडीवरती घेऊन मामा निघाले. मग आरो पण त्यांच्या पाठीमागे लगेच सायकल घेऊन निघाला.
बाय
आता आमची सुद्धा भाजी इकडे खुडून आता झाली होती बऱ्यापैकी, तर आता ह्यांच्या पाठीमागं मग आम्ही सुद्धा आता जायला निघणार घरी.
बाय.
आता
अशी जास्त दिसते पण शिजून कमीच होते आहे की नाही. बोट कशी व्हायला लागली ती
बघू आता
आता, काळ पडतंय हे थंडीमुळं.
आता आजचे दिवस बघू पुन्हा हे करू.
हम्म एवढी झाली आता दोघींनी खुडलेली, किती भारी दिसते ताजी ताजी.
हम्म.
हा पळत आली तिकडे जा. चप्पल घ्या.
चप्पल घातली काय?
अरे उभा पण घ्या आता. मागच्या रविवारीच मी ब्लॉग टाकला होता की सांगोल्याचा आठवडी बाजार, म्हणजे मी माहेरला गेलते त्या दिवशी आणि वैभवसोबत मंडईला गेले होते आणि त्यावेळेस मी त्यांना तिथं हरभऱ्याची भाजी विकायला होते, त्यांना मी विचारलं की भाजी कितीला आहे. एवढी भाजी वीस रुपयाला होती. मी विचारलं तर त्या म्हणतात खुडायला किती टाइम लागतो विकायला नाही असं. मी म्हणलं आमच्यात भाजी आहे, म्हणलं आम्हाला माहिती आहे खुडायला किती टाइम लागतो ते. आता एवढी भाजी खुडली तर असं वाटलं तर एवढ्याच किती पैसे होते.
भरपूर होत्यात,
म्हणजे इतकी महाग आहे सध्या हरभऱ्याची भाजी. हा
भरपूर होत्यात पैसे.
हा मग काय एवढ्याच पैसे लय भरपूर होते. पण काय नाही आम्हाला खायसाठी बरं काय.
आणि आहो जरा बाहेर गेले होते आणि येताना पेरू घेऊन आले होते, तर ते आम्हाला घेऊन आले होते दाखवायला टेस्टला कसं आहे म्हणून. तर इथं बसून आम्ही सगळ्यांनी मग पेरू खाऊन घेतला. आणि इकडे बघा आता हे आस्ताला घेऊन निघाले होते, तर ह्यांना बघून असं बालपण मला सुद्धा आठवलं बरं का, कारण लहान असताना असंच आम्ही सुद्धा सायकलवरती बसायचो पाठीमागं. तर इथं आता माझ्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली संध्याकाळची. आता भाजी खुडून येईपर्यंत मला बराच वेळ झाला, म्हटलं चला आता पटपट उरकून घेऊया आणि भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण करूया.
आज आवडती भाजी माझी म्हणले. हम्म.
सचिनला लय आवडते हरभऱ्याची भाजी.
सगळा घाट तुमच्यासाठीच चालू आहे हा, हरभरा लावण्यापासून.
हरभरा आवडते.
अरे माझं नाव घेताय तुम्ही खाणारच नाही काय? हा
नाही, आम्ही आम्ही खाणारच, पण तुमच्यासाठी आहे ना सगळं आवर्जून.
मग ते तसंच असतं की.
आत्ती म्हणल्या आणूया खुडून भाजी, तुम्हाला लय आवडती, बनवूया. आहे नाही?
तर इथं ना आता मी भाजी बनवून घ्यायला लागले. अगोदर कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ठेचलेलं लसूण घातला. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घाला. आणि इथं नाही मग मी तेलातच मीठ टाकून घेतलं होतं आणि अगदी थोडी थोडी करून म्हटलं भाजी हलवून घ्यावी. आता आरव वाजता भाजी खाणार, मग ते मिरची जर घातली तर चुकून दाताखाली लागते, मग ते भाजीमध्ये समजत नाही, मग उगाच त्यांना तिखट लागायला नको म्हणून मी मिरची तर घातली नव्हती. नॉर्मली मी घालते मिरची बरं का. आणि आता ह्याला इथं मी हलवून घेते व्यवस्थित अशी. आता भाजीचं कसं होतं, नॉर्मली दिसताना भरपूर दिसते कढईमध्ये नाही का, म्हणजे कढई पुरत नाही भाजीला आणि भाजी शिजल्यानंतर खायला पुर उरत नाही, असं काहीसं होतं भाजीचं. मटकीची डाळ भिजू घातली होती तर ती टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि परत सगळं व्यवस्थित इथं म्हटलं मिक्स करून घेऊया आता. आता तसं तर हरभऱ्याची भाजी करायचं म्हणलं तर खूपच सिंपल आहे नाही का, पण मी म्हटलं आता दाखवली नसती तर तुम्ही म्हणला असता ताई तू कशी बनवते दाखव म्हणून.
पाण्याचा शिंतोडा टाकला म्हणजे भाजी मऊ शिजते चांगली, लय कोरडी कोरडी होत नाही.
तसं खरं बघायला गेलं तर चुलीवरती भाजी पटकन शिजते बरं का, आणि त्याची चव पण काही वेगळीच असते हो की नाही. तर इथं बघा माझी भाजी मस्त अशी शिजली होती. तर म्हणलं शेंगदाणे थोडेसे असे अर्धवट बारीक मोठे मी केले होते उकळीमध्येच, तर तेच ह्याच्यामध्ये टाकून घेतले आणि त्याला छान व्यवस्थित सगळीकडनं मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी आपली चुलीवरची हरभऱ्याची भाजी इथं बनवून तयार होती. तर मला आता भाकरी बनवून घ्यायच्या होत्या, तर आता त्याच्या तयारीला लागते. पण इथं अगोदर आता म्हटलं नुसतं सुक्या भाजीवर आपलं काही म्हणजे पुरणार नाही, म्हणून मग इथं आत्ता जस्ट मटकीच्या डाळीला आमटीला मी इथं फोडणी दिली. म्हणलं ती शिजते तोपर्यंत बाकीच्या तयारीला आपण लागू. आणि मग पटकन आवरायला घेतलं आणि हे आपल्या शेतात नेतानाच आता मेथीची भाजी आणि कोथिंबीर आणली होती. म्हटलं त्याला नीट करायचे सकाळी उद्याच्या टिफिनच्या तयारीसाठी.
काय म्हणताय?
शेकायला लागली जरा.
होय काय?
हा
हरभऱ्याची भाजी कधी एकदा खातो असं झालं असेल.
मग काय
<laughs> आमटी शिजायची अजून, मला भाकरी बनवायची त्या.
बनवली नव्हती.
घ्या
तुमची आवडते.
जेवायला बसायला लागले त्यांनी.
<laughs> दम नाही का मला?
मग काय आरवला पण दिलंय, आस्ताला काय जेवायचं नाही, मामांचं जेवण झालंय.
पोळतंय का
काय झालं?
नाही
का भाजी ठेवू दे प्लेट मध्ये.
नको नको.
कशी लागते भाजी?
बस झालं ना?
पहिली टाकायला लागली.
बसलोय मग इथं आता चुलीच्या शेजारी जेवण करायला आणि आरोदाचं जेवण झालं होतं म्हणून तो बसला इथं तर शेकत. आणि मग काय आमचं आता होत आलंय जेवण तसं. तर या सगळेजण मस्त असं जेवायला. आणि आजचा कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुमची काही हरभऱ्याची भाजी बनवायची नवीन रेसिपी असेल तर तीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून शेअर करा. तर चला मग भेटू परत छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.